नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आज 57 जागांवर मतदान होणार आहे. त्यानंतर 4 जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहेत. त्याआधी कोण जिंकणार, कोण हरणार याबाबत अनेक नेते मंडळीकडून दावे केले जात आहेत. अशातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे या निवडणुकीत पराभूत होणार असल्याचा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना खैरे यांनी हा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यावर आश्चर्यही व्यक्त केलं जात आहे. दरम्यान महाविकास आघाडीला राज्यात 32 जागा मिळतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संपले आहेत. मराठवाड्यात महायुतीला एकही जागा मिळणार नाही. रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे पडणार आहेत. परमेश्वर रावसाहेब दानवे यांचा बदला घेणार आहेत, असा दावा खैरे यांनी यावेळी केला आहे. तसेच निवडणूक निकाल म्हटल्यावर धाकधूक होतेच. शाळेत असताना परीक्षेच्या वेळी धाकधूक व्हायची. पेपर सोपा गेला की बरं वाटायचं. आताही पेपर सोपा गेला आहे, पण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहून चालणार नाही, कारण शेवटी मतदारांच्या हातात कौल आहे, असं चंद्रकांत खैरे यावेळी म्हणाले आहेत. एवढंच नाही तर संदीपान भुमरे यांनी दावा केला आहे की मी 1 ते 1.5 लाखात मताधिक्य घेऊन विजयी होणार आहे. भुमरे यांच्या या दाव्यावरही खैरे यांनी टीका केली आहे. खैरे म्हणाले, भुमरेंनी EVM machine बदलले आहेत का? 1 लाखाचं मताधिक्य घेऊन निवडून येणं कसं शक्य आहे, असा सवाल त्यांनी यावेळी केला आहे. तर यावेळी हिंदू मते तर मिळणारच आहे, पण 22% मुस्लिम मतेही मला मिळणार आहे, असा दावा त्यांनी यावेळी केला आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरात यंदा तिरंगी लढत आहे. MIMचे इम्तियाज जलील, मुख्यमंत्री शिंदे गटाचे संदीपान भुमरे आणि उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांच्यात लढत आहे. प्रत्येकजण आपणच मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा दावा करत आहेत. मात्र येत्या 4 जून रोजी नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.